राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचे अपडेट. दुपारनंतर सर्व बाजार समितीमधील कांद्याचे बाजारभाव जाहीर झाले असून गंगापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक 2583 रुपयांचा दर मिळतोय. राज्यात कांद्याच्या सरासरी भावात मोठी घसरण झालेली असून कांद्याला सध्या 850 ते 1200 रुपयाच्या दरम्यान सरासरी दर मिळतोय. खरीप कांद्याची लागवड यावर्षी घटलेली आहे. गंगापूर बाजार समितीसोबत त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, नाशिक बाजार समिती असेल, चांदवड असेल, कळवण बाजार समिती असेल, पुणे मुंबई असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठांमध्ये कांद्याला काय भाव मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. शेतकरी बंधूंनो पहा, पहिली बाजार समिती या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा 240 क्विंटल, आवक घटलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय 500 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 2300 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती या ठिकाणी चंद्रपूर. आवक झाली बघा फक्त 550 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 1500 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 2200 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, हे कांद्याचे कमाल आणि किमान दर आहेत. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक झाली बघा 1494 क्विंटल, आवक फारच कमी झालेली आहे. कमीत कमी बाजार मिळतोय 400 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी शिरूर. आवक झाली बघा 428 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 300 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय शिरूर बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती शेतकरी मित्रांनो सोलापूर. आवक झाली बघा 7018 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय 100 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2200 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी वडगाव पेठ. आवक झाली बघा 290 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी 1200 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय 1800 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा 680 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी 1400 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय नागपूर बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे पांढरा कांदा. पुढील बाजार समिती जर का पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी सटाणा नाशिक. आवक दिले बघा 10,665 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी 150 रुपयाने सर्वाधिक दर मिळतोय 1800 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो पहा, पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक झाली बघा 9450 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी 400 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला 1804 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती आहे गंगापूर. आवक झाली बघा फक्त 55 क्विंटल, कमीत कमी बाजार मिळतो 2550 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो गंगापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2583 रुपये प्रति क्विंटल.